स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी. तर मित्रांनो मी सकाळीच वळणला आलेलो आहे. वळणला मी 7-7:30लाच आलो आहे मित्रांनो. तर आज महाराष्ट्र दिन आहे मित्रांनो, कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर विषय असा होता मित्रांनो का वळणला आलो. वळणला कसं आता शाळेचं काम म्हटल्यावर झेंडा वगैरे फडकावतात व मुलांचे निकाल देखील वाटायचे असतात या दिवशी. <clears throat> सकाळी झालो कसं निघायचं आहे मित्रांनो घरी, पण ऊन इतकं पडलंय, अजून काय सुट्टी झाली नाही. या बघा ऊन भलतो तापलंय आता, तर बाहेर निघूशी वाटेना. कूलर बिलर चालू केला इथं, म्हणलं थांबा भुकाही लागली. कसं आज उपास आहे मित्रांनो आपल्याला. गाडी सावलीत लावली तिथे बघा किती घाण गबळ पडले. कूलर दिला चालू करून थांबलं इथं. म्हटलं मग कसं आवरून बेवरून जावा घरी. घरी जाऊन आपण कसं आज गवंड्यांनी सुट्टी घेतलेली आहे आपली, त्याच्यामुळं मग काय पाणी बिणी मारलं नाही आज. घरचे मम्मीच बघत आहे, इथून जाऊन पाणी बिणी मारावं लागणार आपल्याला. 5-10 मिनटामध्ये निघू आपण घरी जाऊन. मग आपलं फराळाचं वगैरे करायचं आहे मला अजून, काय आज उपवास आहे मला, गुरुवार असतो. कूलरची हवा एकदम बेस्ट आहे बरं का मित्रांनो. बघा हा 15,000ला कूलर घेतला होता, पण हवा ना एकच नंबर हवा आहे. हे बघा हात डायरेक्ट कपडे बघा, कपडे कसं उडतो ह्या तिकडं बघा, ते बघा ते कसं बेडशीट आणि ते कसं उडत आहे. 15,000ला घेतला होता मित्रांनो. कसं या पत्रा असल्यामुळे ना लय गरम होतं बरं का, त्याच्यासाठी कूलर घेतला होता हा. आणि कूलर आहे ना पाणी टाकलं ना एक नंबर हवा मारतो. कसं हे पंखा आहे, पंखा आहे बघा, पंखा पण इथं, पण तो आहे ना उन्हाळ्याची इतकं गरम हवा मारतो, त्याच्यामुळं मग कूलर घ्यावा लागला. आता काय आज सुट्ट्या लागल्या मग घरीच राहू आपण, पप्पा पण घरीच राहते. काय आहे त्यांच्या सुट्ट्या 23 तारखेपासून ड्युटी वाटतं काही 5-6 दिवस करू ॲडजस्ट आहे का नाही, येऊन जाऊन व्हायना काहीतरी. चला मग निघायचं जे पप्पा आले का निघू आपण घरी. मित्रांनो कसं घरी चाललो होतो आणि घरी पप्पा आले, म्हणजे रोडलाच थांबलो मित्रांनो मी इथं, म्हणजे घरून निघालो तिथून शाळेमधून आणि इथे येऊन थांबलो का त्यांना 5 वाजता सुट्टी होणार आहे व त्याच्यामुळं घरी मला जावंच लागेल. कसं घरी बांधकामचं आणि ते चालू आहे, म्हणजे काय आज सुट्टी आहे, पण कसं पाणी मारायचं आणि विषय असा म्हणजे का पाणी पण येईना आपल्या नळाने, त्याच्यामुळं लवकर जाऊन मला काहीतरी पाण्याचं जुगाड करून घ्यावं लागेल. आज काय पाणी नाही मारलं, इथं पेट्रोल पंपावर थांबलो मित्रांनो, कारण की त्यांना डबा नव्हता आणला, त्याच्यामुळं त्यांना तिथं हॉटेलला सोडलं.
मला उपास असल्यामुळं मी इथंच थांबलो, कारण की उपास आहे ना, आणि त्याच्यामुळं कसं तिथं गेलं म्हटल्यावर कोणी भेटत असतं मित्रांनो. पोरं बिरं कसं प्यायला बियायला येते तर आपल्याला नाही आवडत ते, त्याच्यामुळं साईडला थांबलो. म्हणलं तुमचं जेवण झालं ना मला आवाज द्या, त्यांना सोडू आणि मग निघू मित्रांनो घराच्या दिशेने. मग घरी जाऊन फराळाचं वगैरे करू. आता 2 वाजत आलेत मित्रांनो, कसं मला पण भूक लागली ना, तेव्हा म्हटलं तुम्ही जेवण करा तोपर्यंत मी थांबतो इथं. झाल्यावर त्यांना सोडायचं आणि मग निघायचं घरी, आहे की नाही. घरी जाऊन पाठीमागून पाण्याची व्यवस्था काहीतरी करावं लागेल. तर मित्रांनो दुपारून घरी आलो होतो मित्रांनो, त्यांना सोडलं वगैरे तिथं. पाठीमागं बघा मित्रांनो, आता माझ्या 8 वाजलेत मित्रांनो, चांगला अंधार पडलाय, अजून काही जेवण वगैरे झालं नाही. दुपारी आलो मित्रांनो, आपलं फराळाचं वगैरे केलं, मस्त झोप घेतली मित्रांनो. कारण सकाळी लवकर गेलो होतो ना, त्याच्यामुळं मग खूपच दमत बरं का. तिकडं गेलं ना ते ऊन पत्र्यामध्ये इतकं ऊन लागतं ना, मग ते तिकडलं सर्व आवरून त्यांना जेवण त्यांनी हॉटेलला केलं. मग कसं सकाळी डबा नव्हता नेला आणि ते अचानक थांबावं लागलं त्यांना भलता टाईम संध्याकाळपर्यंत. मग 4-5च्या दरम्यान आले ते घरी, मग त्यांना कारखान्याहून घेऊन आलो. स्वयंपाक चालू आहे, कसं बाळ रडत होतं, मग त्याला झोका वगैरे देत बसलो होतो. आता वर आलो म्हणलं थोडं मोकळ्या हवेला जावं. आणि कसं 4-5च्या दरम्यान म्हणजे तरी 6 वाजले होते. पाणी बिणी मारून घेतलं आपल्या बांधकामाला. कसं पाणी बिणी मारलं त्यांना चांगलं, कसं पाण्याची थोडी टंचाई भासत होती. सकाळी काय झालं काय नाही, ते प्रेशरने पाणीच नव्हतं येत मित्रांनो. हे बघा, हा एक रूम आहे मित्रांनो, तिकडे एक रूम आहे. अजून करायचं याचं काम, प्लास्टर बिस्तर अजून आहे की नाही. उद्यापासून येतील गवंडी कामाला. <clears throat> इकडं बघा, हे ना आपल्या घराच्या टायमाला स्टील उरलं होते बरंच, ते पण वापरून टाकावं म्हणलं, आहे की नाही. बघा फरच्या आणि ते नाही. हे बघा आपला कुरडाय करायचा स्वारा घेतला होता मम्मी मित्रांनो. चांगला स्वारा आहे बरं का, चांगला 3-3.5 हजाराला घेतला होता. हे बघा किती मस्त कलर बिलर मारलेला आहे त्याला. कसं हे एकदा उघडं केलं का मग ते सर्व झालं ना त्याला मध्ये टाकून द्यायचं आहे. <clears throat> तर रोडला बघा गाडी येऊ राहिली मित्रांनो, एक गाडी चालली रोडला. आपल्या रोडचं काय नाही टेन्शन मित्रांनो, समोर गेलं ना तिथून हायवेच हायवे, इकडून फक्त रावडला लागायचं डायरेक्ट. हाय आपलं इंटरनॅशनल नाही पण कसं जिल्हा लेवलचे आहे, असं तालुके लेवलचे आहेत हायवे, त्या टेन्शन नसतं मित्रांनो. तर मित्रांनो मग मी आजचा ब्लॉग इथेच संपवतो. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. कसं आहे अजून जेवण बाकी आहे मित्रांनो, स्वयंपाक चालू आहे. तुमचं जेवण वगैरे मस्त करा, मी पण जेवण करतो. चांगलं झोप घ्या मित्रांनो. सर्वांना गुड नाईट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये, एकदम चांगल्या अशा गोड अशा व्हिडिओमध्ये भेटू. सर्वांना जय आदिवासी. तर आजचा ब्लॉग इथेच संपवतो मग.